सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या दहा फेब्रुवारी सोमवार दिवशी सोमप्रदोष आलेला आहे आणि त्याचबरोबर विश्वकर्मा जयंतीसुद्धा आलेली आहे. बघा किती सोन्यासारखा दिवस आहे. उद्या सोमप्रदोषसुद्धा आणि विश्वकर्मा भगवान विश्वकर्मा यांचा जन्मदिवससुद्धा आहे. आपण प्रत्येकाला वाटतं आपलं घर व्हावं, घरात सुख शांती यावी, मुलाबाळांची प्रगती व्हावी. तर यासाठी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी भगवान विश्वकर्मा यांची काही सेवा जर आपण केली तर आपलं स्वतःचं घरसुद्धा होईल. आणि घर घेताना किंवा घर तुम्ही बुक केलं असेल किंवा तुम्ही घर बांधत आहात यातील सर्व अडचणीसुद्धा विश्वकर्मा देवता अडचणी दूर करतात आणि आपल्या मनातील इच्छा म्हणजे आपल्याला जशी वास्तू हवी तशी आपल्याला मिळवून देत असतात, प्राप्त करून देतात. आणि घर झालेलं असेल तर घरात सुख शांतीसुद्धा प्रदान करतात. म्हणून विश्वकर्मा जयंती दिवशी आपण काही लहानशी जरी सेवा भगवान विश्वकर्मा यांच्या चरणी अर्पण केली तर विश्वकर्मा आपल्याला भरभरून अखंड आशीर्वाद देत असतात. तर मी पहिल्यांदा तुम्हाला विश्वकर्मा जयंती कशी साजरी करायची, उपाय काय करायचे, सेवा करायची थोडक्यात माहिती सांगते आणि नंतर मी तुम्हाला सोमप्रदोष हे प्रदोष काळातील व्रत, उपवास, सेवा, पूजा कशी करायची ते सुद्धा मी सांगते. प्रथम आपण जाणून घेऊया विश्वकर्मा जयंतीबद्दल. जगाची निर्मिती ब्रह्मदेवांनी केली तर भगवान विश्वकर्मा म्हणजे श्री विष्णूंचाच एक अवतार आहे. हे या जगाला सुंदर बनवण्याचं काम विश्वकर्मा देव करत असतात. विश्वकर्मा म्हणजे वास्तुदेवता आहे. आपले घर स्वतःचे व्हावे किंवा स्वतःचं घर घेतलेलं असेल तर घरात सुख शांती यावी, समृद्धी यावी, मुलाबाळांची आपली भरभरून प्रगती व्हावी, पैशांविषयी काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात आणि आपल्या घरात लक्ष्मी नांदावी, वास्तुदोष दूर व्हावे. वास्तुदोष छोटा असो किंवा मोठा, घरात काही वास्तुदोष असतील तर घरात येणारी प्रगती थांबत असते. म्हणून विश्वकर्मा जयंतीला भगवान विश्वकर्मांची सेवा आपण अवश्य करायला पाहिजे. तशी तर रोजच सेवा केली पाहिजे, पण आजकाल धावपळीच्या आपल्या जीवनात काही होत नाही आपल्याकडून. म्हणून विश्वकर्मा जयंतीला भगवान विश्वकर्मा यांचं चालिसा म्हणजे विश्वकर्मा चालिसा एक वेळा तरी उद्या अवश्य पठण करा. तुम्हाला जास्त पठण करायचं असेल एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात, अकरा, म्हणजे आपले तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल ना तेवढ्या वेळा उद्या विश्वकर्मा चालिसा नक्की पठण करायचं आहे. आता पठण कसं करायचं? तुमच्या घराजवळ विश्वकर्मा यांचं मंदिर असेल, भगवान विश्वकर्मा, तुम्ही तिथं जाऊन सुद्धा एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि तिथं बसून सुद्धा एक आसन घेऊन बसायचं आणि त्या देवांसमोर सुद्धा तुम्ही विश्वकर्मा चालिसा एक वेळा पठण करू शकता, जास्तसुद्धा पठण करू शकता. आता घराजवळ जर मंदिर नसेल तर देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावून द्या आणि मग पठण केले तरी चालेल. आता सर्वांना स्वतःचे घर आहे असं नाही, ज्यांच्या मनातील इच्छा आहे आपण स्वतःचे घर घ्यावे व्हावे आपले, तर त्या व्यक्तींनी सुद्धा सुद्धा उद्या भगवान विश्वकर्मा चालिसा जरूर पठण करा. आता सर्वांचेच घरं झालेले आहे असं नाही, आता जो तो आपलं घर व्हावं, प्रत्येक जण झटतच असतो, दिवस रात्र मेहनत घेतो, पण काय होतं ना, आपण मेहनत करतो, कष्टाला फळ मिळत नाही. म्हणून विश्वकर्मा चालिसा उद्या जरूर पठण करा. उद्या बघा विश्वकर्मा भगवान विश्वकर्मा यांची जयंती म्हणजे जन्मदिवस आहे. तुमच्या घराजवळ किंवा आजूबाजू जिथं कुठं मंदिर असेल उद्या जरूर विश्वकर्मा मंदिरात जायचं आहे, फूल व्हायचं आहे, फुलं वाहा, काहीतरी गोडधोड नैवेद्य घेऊन जा, तिथं वाटा. कु कुणी मंदिराबाहेर एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला काहीतरी प्रसाद स्वरूप खायला प्यायला द्या. पैसे दान करण्यापेक्षा अन्नदान सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. म्हणून तुम्हाला उद्या काही दान करायचं असेल तर उद्या तुम्ही अन्नदान जरूर दान करायचं. तुम्हाला जर विश्वकर्मा यंत्र तुम्हाला देवघरात स्थापन करायचं असेल तर उद्या विश्वकर्मा जन्मदिवस आहे, याच दिवशी आपल्या देवघरात यंत्र विश्वकर्मा यंत्र नक्की स्थापन करा आणि दररोज या यंत्राची पूजा करा. बघा चाळीस दिवस जर विश्वकर्मा चालिसा पठण करून या यंत्राची पूजा केली, आता यंत्र नाही मिळालं तुम्हाला ठीक आहे, फक्त विश्वकर्मा यांचं चालिसा जरी पठण केलं, रोज एक वेळा जरी नित्यनियमाने चाळीस दिवस सव्वा महिना जरी पठण केलं तर अवघड इच्छा सुद्धा पूर्ण क होईल. म्हणजे तुम्ही बघताय, स्वप्न बघताय तुमची मोठी वास्तू व्हावी, तुमचं म्हणजे तुम्हाला वाटत पण नाही ती वास्तूसुद्धा तुमची होईल, ते घरसुद्धा तुम्ही स्वप्नात बघितलेलं घरसुद्धा. आता कष्ट तर आपल्याला करायचंच आहे, कष्टाला फळ काही वेळा मिळत नाही, आपण कितीही काम करा पण त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही, पैसा आपल्याला येत नाही, मिळत नाही. मग अशा वेळी जर तुम्ही सव्वा महिना विश्वकर्मा चालिसा पठण केलं तर खरोखर शंभर टक्के भगवान विश्वकर्मा तुमच्या स्वप्नातील घराचं म्हणजे तुमची जी इच्छा असेल घराची ती नक्कीच पूर्ण करतात आणि तुमची एकदम शुभ वास्तू तुम्हाला मिळवून देतात. म्हणून तुम्ही नक्की चाळीस दिवस ही सेवा करायची आहे. विश्वकर्मा देव हे सर्व देवांमध्ये इंजिनियर म्हणून ओळखले जातात. म्हणजे घरदार, घरातील वस्तू या विश्वकर्मा देवांच्या कृपेने आपल्याला प्राप्त होत असतात. त्यांच्या आशीर्वादाने या वस्तू आपल्याला आयुष्यात शुभ फलदायी ठरतात व हळूहळू आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागतात.
पौराणिक काळात द्वारका, सोन्याची लंका, हस्तिनापूर अशी अनेक सुंदर नगरांची निर्मिती या भगवान विश्वकर्मांनी केलेली होती. त्यांनी स्वतः केलेली आहे. प्रभू श्रीरामांना त्यांनीच मदत करून राम सेतू सुद्धा, हा पूल सुद्धा बांधला होता. म्हणून आपली भक्कम सुंदर वास्तू, सुंदर घर व्हावे, त्या वास्तूला विश्वकर्मा देवांचा कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून हा दिवस साजरा केला जातो. देवांची सेवा अवश्य करा या दिवशी. त्याचबरोबर घर बांधत असाल, घर बुक केलेलं असेल तुम्ही, पण ते पूर्ण होण्यासाठी हातात चावी, पजेशन मिळण्यासाठी अडचणी येत असतील तर विश्वकर्मांची सेवा चाळीस दिवस रोज नक्की करा. काहीही तुम्हाला जास्त लागणार नाही, फक्त विश्वकर्मा चालीसा जरूर पठण करा. आता समजा वाचता येत नसेल तर मग काय करायचं, दिवा अगरबत्ती लावा, देवघरासमोर आसन घेऊन बसा आणि तुम्ही यूट्यूबवर मोबाईलवर वगैरे लावून दिलं आणि मनापासून श्रद्धेने ऐकलं तरी पण तुमची सेवा भगवान विश्वकर्मा नक्कीच कबूल करतील आणि तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती नक्कीच प्राप्त करून देतील. त्याचबरोबर उद्या सोमप्रदोष आणि विश्वकर्मा जयंतीसुद्धा आहे. बघू बघा सोन्यासारखा दिवस आहे. चुकूनसुद्धा मांसाहार, मद्यपान, कुणाची निंदा नालस्ती या गोष्टी आपल्याकडून होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. महिलाच नाही तर पुरुष दादा असतील, ज्यांना कळतं त्यांनी सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि घरातसुद्धा शांतता राहील याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. जेवढी आपल्या शिवशंकरांची, भगवान विश्वकर्मांची सेवा होईल ना तेवढाच पाहायचं आहे. जेवढे चांगले कर्म होतील नक्कीच फळ आपल्याला भगवान शिवशंकरजी, भगवान विश्वकर्मा नक्कीच आपल्याला प्राप्त करून देणार आहे. म्हणून उद्या उद्याच काय कधीच कुणाची निंदा नालस्ती करू नये, कुणाला त्रास होईल असं कधीच वागू नये. बघा देव आहे, बघतात सर्व काही आणि आपल्याला आपल्या कर्माचं फळ, चांगल्या कर्मांचं फळ एक ना एक दिवस नक्कीच देत असतात. तर ही सेवा घरात, देवघरासमोरच करा. त्याचबरोबर उद्या सोमप्रदोष म्हणजे मी विश्वकर्मा जयंतीबद्दल सांगितलं, तुम्ही देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावा आणि चाळीस दिवस विश्वकर्मा चालीसा जरूर पठण करा. नाही पठण करता आलं यूट्यूबवर तरी नक्की ऐकायचं आहे. त्याचबरोबर सोमप्रदोष आलेला आहे, अतिशय शुभ योग मानला जातो. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो त्या सोमप्रदोष म्हटले जाते. शनिवारी हा योग आल्यास शनी प्रदोष म्हटले जाते. मंगळवारी आल्यास भौम प्रदोष म्हटले जाते. प्रदोष व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवशंकरांची, भोले बाबांची भरभरून कृपा प्राप्ती होते आणि ज्या व्यक्तीला भोले बाबांचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद मिळतो त्या व्यक्तींना ना भूतो ना भविष्यती कशाचीच भीती राहत नाही. त्यांच्या मनातील सर्व इच्छा क्षणात भोलेनाथ, भोले भंडारी पूर्ण करतात.
महादेव भोळे शंकर, तुमची इच्छा असेल तर तुम्ही खूप त्रासात अडचणीत असाल तर तुम्ही हे प्रदोष व व्रत सोमवारी आलेल्या सोमप्रदोष वेळी नक्की करावे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की सो प्रदोष काळातील हे व्रत कधी करायचं, तर सोमवारी आलेलं हे सोमप्रदोष व्रत या दिवसापासून तुम्ही व्रताला सुरुवात करू शकता. दर महिन्याला दोन प्रदोष येत असतात. त्रयोदशीला प्रदोष म्हणतात. एकादशीला भगवान विष्णूंना पूजावे तर त्रयोदशीला म्हणजे प्रदोषला भोळ्या शंकरांना पूजावे. यामुळे हे व्रत केल्याने कुंडतील कुंडलीतील ग्रहदोष असेल, चंद्रदोष, राहुदोष नष्ट होतात. जे काही पितृदोष असतील ते सुद्धा नष्ट होतात. या दिवशी भगवान शंकरांची, देवी पार्वतीची विधिवत पूजा करावी. उद्या सोमप्रदोष आलेला आहे. सोमवार महादेवांना समर्पित आहे आणि प्रदोष त्यात आल्या सुवर्ण योग तयार होतो. सोमप्रदोष या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी प्रदोष वेळी भोळ्या शंकरांचे पूजन करून उपवास सोडला जातो. हे व्रत केल्याने कष्टाला, श्रमाला फळ प्राप्त होते आणि नशिबाला भोळ्या शंकरांची कृपा साथ मिळते. हळूहळू आपल्या इच्छापूर्ती होते. मनुष्य पापातून मुक्त होतो. प्रदोषाची पूजा सूर्यास्ताच्या आधी केली जाते. सोमप्रदोष दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठायचं, सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आणि दिवस दिवसाची सुरुवात करायची आपल्या भोले भंडाऱ्यांच्या म्हणजे आपल्या शिवशंकरांची पूजा करून आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. प्रदोष हे व्रत अकरा किंवा चोवीस प्रदोष व्रत अवश्य करावे. म्हणजे तुम्हाला जर प्रदोष व्रत अकरा सोमवार अकरा प्रदोष करायचे असतील किंवा चोवीस प्रदोष करायचे असतील व शेवटच्या प्रदोष व्रताला उद्यापन तुम्ही करू शकता. किंवा काही व्यक्तींना जर कायमस्वरूपी भोळ्या शंकरांचे प्रदोष व्रत करायचे असतील तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही संकल्प करून घेतला की मी अकरा प्रदोष व्रत करेल किंवा चोवीस प्रदोष व्रत करेल किंवा कुणाला कायमचे प्रदोष व्रत करायचं असेल तर तुम्ही तसा संकल्पसुद्धा करू शकता. प्रदोष वर व्रत करताना पहिल्यांदा करत असाल तर संकल्प वश अवश्य करून घ्या. संकल्प केल्याशिवाय कुठलीही पूजा किंवा व्रत पूर्ण होत नाही. म्हणून महिलांनो, आपण स्वामींचं जेव्हा कुठलीही सेवा करतो, संकल्प कसा करतो तुम्हाला माहीतच आहे. उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, त्यात गंध अक्षता टाकायच्या आणि ते आपण काय तुमची इच्छा असेल बोलून घ्यायची. तुम्ही अकरा प्रदोष करत असाल, चोवीस किंवा कायमस्वरूपी, प्रदोष व्रत करत असाल तसा संकल्प करून घ्या. भोले भंडारी भंडारींना आपली मनातील इच्छा बोलून घ्या. शिवशंकरांना, माता पार्वतीला इच्छा बोलून घ्या आणि ते पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. ते पाणी एखाद्या झाडाला टाकून दिलं तरीही चालेल. अशा साध्या सोप्या पद्धतीने पहिल्यांदा जर व्रत करत असाल तर संकल्प अवश्य करायचा आहे. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, बाकी व्रत फक्त करायचं. पहिल्या दिवशी संकल्प करून घेतला की आंघोळीनंतर पांढरे किंवा हलक्या रंगाचे वस्त्र घालायचे आहे. फक्त कृपया काळजी घ्यायची की जी व्यक्ती प्रदोष व्रत करते, उपवास करते, त्या व्यक्तीने पांढरे किंवा हलक्या रंगाचे वस्त्र धारण करायचे आहे. काळ्या किंवा डार्क रंगाचे, गडद रंगाचे अजिबात असे वस्त्र घालू नका. सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनटं व सूर्यास्तानंतरची पंचेचाळीस मिनटं हा प्रदोष म्हणून, प्रदोष काळ म्हणून ओळखला जातो. प्रत्येकाला माहीत आहे हे. सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनटं आणि सूर्या सूर्यास्तानंतरची पंचेचाळीस मिनटं हा प्रदोष काळ म्हणून ओळखला जातो. सकाळी सुद्धा आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, बेल फूल व्हायचं आहे व प्रदोष काळात पुन्हा मंदिरात नाही तर घरात पुन्हा शिवशंकरांना अभिषेक करून बेल फूल अवश्य व्हायचं आहे. बेलाचे फळ, पांढरी फुलं अवश्य व्हायची आहे. तुम्ही जर पाटावर तुम्ही मांडत असाल पूजा तर पाटावर पाटाभोवती पाट जिथं मांडणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, गोमूत्र पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायची. पाटाभोवती छानशी रांगोळी काढायची. पाटावर पांढरे वस्त्र अंथरून एक दिवा प्रथम लावून घ्यायचा आणि गणपती मांडायचा आहे. तुमच्याकडं मूर्ती असेल तुम्ही त्याचीसुद्धा स्थापना करू शकता. तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पाची स्थापना करायची. नसेल गणपतीची मूर्ती तुम्हाला ठेवायची तर दोन विड्याची पानं आणि पैसा सुपारी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. प्रथम दिवा लावायचा, गणपती बाप्पाची स्थापना करायची आणि मगच प्रदोष काळाची आपल्या शिवशंकरांची पूजा करायची आहे. शिवपुत्र आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पांशिवाय, त्यांची स्थापना केल्याशिवाय, पूजा केल्याशिवाय कुठलीही पूजा आपली पूर्ण होत नाही. म्हणून प्रदोष समयी जर तुम्ही पूजा मांडत असाल प्रथम गणपती बाप्पाची पूजा करा. हळद, कुंकू, फुलं आपण दुर्वा अर्पण करायचे आहे गणपती बाप्पाला आणि मग शिवशंकरांची पूजा करायची आहे. एका तामणा शिवपिंडी घेऊन घ्यायची, अभिषेक करायचा आहे, शिवपिंडी स्थापन करायची. ओम नमः शिवाय ज जप थांबवू नका. जेवढ्या वेळा तुम्हाला जप करता येईल ना दिवस रात्र हा जप चालूच ठेवा. या दिवशी शिवपिंडीला चंदन भस्म लावून बेलाच्या पानाला चंदनाचे बोट लावून घ्यायचे आणि पालथे आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे बेलाचे पान. खास करून या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी शिवशंकरांना निळ्या गोकर्णीची फुलं अवश्य व्हायची आहे. तुमच्या घराजवळ जर निळी गोकर्णी तुम्हाला हे फूल जर मिळालं उद्या, महिला असो पुरुष असो, नक्की सोडू नका ते फूल, घेऊन या घरात किंवा मंदिरात शिवशंकरांना प्रदोष समयी जरूर हे फूल अर्पण करा. गोकर्णाचं फूल हे महादेवांना, देवी पार्वतीला खूप प्रिय आहे. एक जरी फूल मिळालं तर उद्या नक्की घेऊन या आणि महादेवांना जरूर अर्पण करायचं आहे. जी व्यक्ती सोमप्रदोषला निळी गोकर्णीची फुलं शिवपिंडीवर वाहते तिची सर्व इच्छा भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतात. ती व्यक्ती सर्व पापातून, पितृदोषातून, ग्रहदोषातून, राहू दोषातून, संकटातून मुक्त होते. चोवीस तासाच्या आत त्यांची इच्छा पूर्ण होते. प्रदोष वेळी महादेवांना अभिषेक, फूल, बेल, फळ, नैवेद्य सर्व वाहताना किंवा अर्पण करताना महादेवा स्वीकार करा, माझी सेवा स्वीकार करा, माझं मी वाहिलेलं फळ, फूल, बेलपत्र हे स्वीकार करा असं महादेवांना जरूर सांगा आणि माझी इच्छा पूर्ण करा अशी प्रार्थनासुद्धा करायची आहे. अशी पूजा आपण प्रदोष समयी करायची आहे. अगदी साधी सोपी सेवा केली तुम्ही तरीही चालेल. आता समजा काहींना पूजा मांडायची नसेल तर तुम्ही तुम्ही मंदिरात जाऊन जरी पूजा केली तरीही चालेल. महादेवांच्या मंदिरात नेहमी शांत वातावरण ठेवावे. घरात सुद्धा शांत, प्रदोष समयी तरी घरात वातावरण नक्की शांत ठेवा. नैवेद्यात तुम्ही फळं ठेवू शकता, दूध साखर, खडी साखर, खीर, गोड शिरा, गूळ खोबरं असा नैवेद्य तुम्ही महादेवांना दाखवायचा आहे. आणि तुम्ही जर पहिलं व्रत करत असाल, पहिला प्रदोष व्रत करत असाल तर अकरा रुपये दक्षिणा किंवा तुम्हाला दर सोमवारी जरी शिवशंकरांजवळ अकरा रुपये दक्षिणा ठेवायची असेल किंवा जास्त एकवीस, एक्कावन्न, एकशे एक तुमच्या तुम्हाला जेवढी द दक्षिणा ठेवायची तुम्ही नक्की दक्षिणा ठेवायची आहे. आणि किमान एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी जे जेवण सात्विक जेवण बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. सोमप्रदोष दिवशी त्या काळात महादेवांना फळाच्या रसाने अभिषेक करा, सर्व संकटातून मार्ग नक्कीच मिळेल. महादेवांना साखर, मध, तूप, दही किंवा पंचामृताने अभिषेक केल्यास पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होते. घरातील वादावाद, मतभेद दूर नक्कीच होतात.
मुलांच्या जीवनातील काही अडचणी असतील तर आईने सुद्धा या गोष्टींचा, या पदार्थांचा अभिषेक अवश्य महादेवांच्या शिवपिंडीवर जरूर करा. महिलांनी करा, पुरुष दादांनी जरी असा अभिषेक केला नक्कीच सांगते सर्व अडचणीतून महादेव शिवशंकरजी भोलेनाथ नक्कीच लवकरात लवकर मार्ग नक्कीच मिळवून देतात, स्वतः आपली मदत करायला धावून येतात. तर मुलांची अभ्यासात प्रगती होते, नोकरीत यश मिळतं, नोकरीत पगार, प्रमोशन, बदली म्हणजे त्यांच्या ज्या इच्छा असतील त्यांच्या इच्छेनुसार फळ महादेव नक्कीच देतात. आता गर्भधारणा व्हावी, बऱ्याच स्त्रियांना गर्भधारणा होत नाही, काही वेळा खूप वर्ष होतात लग्नाला आणि गर्भधारणा होत नाही, रिपोर्ट वगैरे एकदम नॉर्मल असतात तरीसुद्धा काही ना काही अडचणी येतात. म्हणून त्या स्त्रियांनी प्रदोष काळात स्त्री किंवा पुरुष किंवा दोघांनी मिळून प्रदोष समयी गाईच्या दुधाने अभिषेक करायचा शिवपिंडीवर, लवकरात लवकर तुम्हाला संतान प्राप्ती नक्की होते. आता ज्या मुला मुलींचे लग्न होण्यास अडचणी येतात त्यांनी सोमप्रदोष किंवा प्रदोष काळात महादेवांना अभिषेक घालून बेल, फूल किंवा एखादं बेलाचं फळ अवश्य महादेवांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर <clears throat> sorry एकवीस अक्षता किंवा मूठभर अक्षता आपण जसं शिवपिंडीवर मूठ अर्पण करतो, उभी मूठ आपण श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी गव्हाची, जवस, तीळ, मूग जशी आपण मूठ अर्पण करत असतो तशाच पद्धतीने ज्या मुला मुलींच्या लग्नात अडचणी येतात त्यांनी महादेवांना संध्याकाळी अभिषेक करायचा, बेल अर्पण करायचं, बेलाचं फळ किंवा पांढरी फुलं अर्पण करायची आणि मूठभर अक्षता अख्खे तांदूळ अर्पण करायचे. तुमची इच्छा बोलून घ्यायची आणि मग ही सेवा करायची आहे तुम्हाला. लवकरात लवकर तुमचं योग्य ठिकाणी योग्य मुलगा किंवा योग्य मुलगी असं छान लग्न जुळून येईल आणि निर्विघ्नपणे तुमचं लग्न पार पडेल, सोन्यासारखा तुमचा संसार होईल आणि संसारात तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होईल. म्हणून मूठभर तांदूळ ज्या मुला मुलींच्या लग्नात अडचणी येतात त्यांनी ही सेवा प्रदोष समयी नक्की करा. आता समजा मुलगा किंवा मुलगी परगावी राहतात, त्यांना तिथं जमत नाही, मग आई किंवा वडिलांनी जरी ही सेवा केली, तुमची इच्छा बोलून घ्या, मुलगा किंवा मुलगी जे तुमच्या लग्नात तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात अडचणी येतात त्यांच्याविषयी बोलून घ्यायची इच्छा आणि ही सेवा नक्की उद्या करायची आहे.
उद्या महादेवांच्या मंदिरात सकाळ किंवा संध्याकाळ संध्याकाळी संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा ही सेवा. एक दिवा तुमची इच्छा बोलून प्रत्येकाने लावा. त्याचबरोबर कापूर आरती अवश्य करा, भस्म चंदन अर्पण करा. उद्या प्रत्येक आईने संध्याकाळी महादेवांच्या मंदिरात जाऊन गाईच्या तुपाचा दिवा, फुलवातीचा दिवा अवश्य लावा. तुम्ही मातीची पंती घेतली आणि त्यात फुलवात गाईचे तूप टाकून दिवा लावायचा आहे, नक्की लावा. फुलवात आणि तूप, गाईचं तूप हे यशाचं प्रतीक आहे. तुमच्या मुलांना यशप्राप्ती हवी असेल, मग अभ्यासात असू दे, नोकरीत असू दे, लग्न कार्यात असू दे, संतान प्राप्तीत असू दे, प्रत्येक कामात तुम्हाला तुमच्या लेकरा बाळांना नक्की यशप्राप्ती होईल. म्हणून उद्या सोमप्रदोष आहे. प्रत्येक प्रदोष दिवशी आपण महादेवांच्या मंदिरात गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा. कुठलीच आई खाली हात महादेवांच्या मंदिरातून येणार नाही. महादेव आहे, भोलेनाथ आहे, तुमची प्रत्येक इच्छा नक्की पूर्ण करणार आहे. म्हणून असा एक दिवा उद्या मंदिरात जरूर लावा महिलांनो. आता समजा तुम्हाला मंदिरात जाता नाही आले तर घरी देवघरात शिवपिंडी समोर असा तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. घरी देवघरात दिवा लावताना दिव्याखाली अक्षताच्या किंवा फुलाच्या आसन जरूर द्यायचं आहे दिव्याला, किंवा एखाद्या ताटलीत ती मातीची पंती ठेवली किंवा तुम्ही स्टीलचा, तांब्याचा, पितळाचा जो दिवा असेल तुमच्याकडं तो लावला फुलवाती आणि तुपाचा तरीही चालेल. त्या दिव्यात तुम्हाला दोन चांगल्या लवंग बघून टाकायचे आहे आणि एक कापराची वडी, भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम. या दोन वस्तू नक्की टाकायच्या आहे. यामुळे देवी पार्वती म्हणजेच महालक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील सर्व दुःख दारिद्र्य नष्ट करते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदते. घराची, कुटुंबाची, मुलांची भरभरून जोरदार प्रगती होते. कुठलेही संकट अडचणी आपल्या घरावर, कुटुंबावर कधीच माता लक्ष्मी देवी पार्वती येऊ देत नाही. म्हणून प्रदोष समयी महिलांनो घरी असा एक दिवा आपल्या लेकरा बाळांच्या सुखशांतीसाठी, मुलांना प्रगती मिळावी, यश मिळावं म्हणून असा एक दिवा आईने म्हणून असा एक दिवा उद्या प्रत्येक आईने जरूर लावा. उद्या सोमप्रदोष दिवशी महादेवांना अभिषेक घातल्यावर ज्या तांब्याने, ज्या भांड्याने अभिषेक कराल त्या जलाधारी जवळून थोडंसं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे. प्रत्येकाने घरी घेऊन या. एक दोन चमचे तीर्थ घरी घेऊन आला तरीही चालेल. आणि महादेवांना शिवपिंडीवर वाहिलेलं एक किंवा दोन बेलपत्र छोटंसं, कुणी वाहिलंय बघू नका, फक्त जे हातात येईल शिवपिंडीवरून एक बेलपत्र घरी उचलून आणायचं आहे. घरी तीर्थ तीर्थ स्वरूप सर्वांनी ते तीर्थ प्यायचं आहे. थोडंसं उरलेलं तीर्थ असेल महिलांनो, घरात शिंपडून दिलं तरीही चालेल. आणि बेलपत्र आणलेलं तुम्ही स्वतः प्रसाद स्वरूप खायचं आहे. कितीही अडीअडचणी असाल तरीही त्यातून नक्कीच पूर्णपणे मुक्त व्हाल. चावून चावून ते बेलपत्र खायचं आहे. स्वभाव शांत होतो, मन शांत होतं, शारीरिक मानसिक जे काही त्रास असतात मनुष्य त्यातून मुक्त होतो. म्हणजे महादेवांचा हा प्रसाद आहे. प्रदोष काळात जर तुम्ही शिवपिंडीवरून एक बेलपत्र आणि थोडंसं तीर्थ जर घरी घेऊन आला, तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आणि शांतता, मनाला शांतता खूप महत्त्वाची असते. मन शांत होतं, आपला चंद्र मजबूत होतो. आपला चंद्र एकदा का मजबूत झाला, आपलं मन स्थिर राहतं. काही वेळा बघा मन भरक भरकटतं, कुणी काय म्हणतंय, हे काय करताय, ते काय करताय, आपण बरेचसे असे विषय विचार करत बसतो आणि आपलं मन अशांत होतं. म्हणून शिवपिंडीवर अभिषेक केलेलं तीर्थ जरूर प्यायचं आहे आपण. आणि एक बेलपत्र चावून चावून नक्की खा खा. दर सोमवारी जरी किंवा प्रदोष वेळी जरी तुम्ही अशी सेवा केली, उपाय केला तरीही चालेल. बघा खूप खूप तुम्हाला चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात नक्कीच जाणवतो. महिलांनो, घरात कुणाला मासिक धर्म असेल तर महादेवांचं तीर्थ घरात शिंपडू नका. फक्त ज्यांना मासिक धर्म नाही त्यांनीच हे तीर्थ प्यायचं आहे. मुलांना, पतीला तुम्ही देऊ शकता. तुमच्या मुली मोठ्या असतील तर त्यांना मासिक धर्म असेल तर तुम्ही घरात असं पा हे तीर्थ शिंपडू नका आणि त्यांनासुद्धा प्यायला द्यायचं नाही आहे. मासिक धर्म असल्यास थोडेसे नियम म्हणजे महादेवांची सेवा करताना, भोलेनाथांची सेवा करताना महिलांनी थोडेसे नियम जरूर पाळावे. सोमप्रदोष कथा उद्या जरूर ऐकायची आहे. तुमच्याकडं पुस्तक असेल, तुम्ही स्वतः जरी पठण केली किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिली आणि ऐकली मनोभावे तरीही चालेल. आता प्रदोष व्रत करताना उपवास करत असाल तर फळ, दूध असा आहार तुम्ही खाऊ शकता, घेऊ शकता आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडायचा आहे. तुम्हाला आता उपवास झेपत नाही आणि तुम्हाला व्रत करायचं आहे तर तुम्ही तसंसुद्धा उपवास न करता सुद्धा तुम्ही प्रदोष व्रत करू शकता. महादेवांची मनोभावे पूजा अवश्य करा. भोलेनाथ आहे म्हणजेच आपले स्वामी आहे. खरी भक्तीच महादेवांना प्रसन्न करते. मग तुम्ही उपवास करताय किंवा नाही करत हे बघत नाही महादेव. तुम्ही किती मनापासून त्यांची सेवा करताय, पूजा करताय, मंत्र जपताय, हीच खरी सेवा असते महादेवांची. म्हणून मनोभावे जेवढी सेवा होईल उद्या प्रदोष काळी आणि तेवढी करायची आहे. सकाळ, संध्याकाळ, रात्री जेवढा मंत्रोच्चार होईल ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.